Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नारायणगाव वारूळवाडी जिल्हा परिषद गणातील निवडणूक चांगलीच रंगतदार होणार असून शिवसेनेचे जिल्हा परिषदेचे उमेदवार नेहाताई पाटे, नारायणगाव पंचायत समितीचे उमेदवार सुषमा वावळ, वारूळवाडी पंचायत समितीचे उमेदवार जयश्री बनकर यांना सर्व स्तरातून प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत असून नारायणगाव, वारूळवाडी, गुंजाळवाडी, चिमणवाडी, मांजरवाडी या गावागावातील तरुण मंडळ, नवरात्र उत्सव गणपती मंडळे यांना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा देत आहेत. काल छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळ आणि नाभिक समाजाने यांना एकमुखी पाठिंबा दिला असल्याची माहिती मंडळाचे संस्थापक अनिल तात्या दिवटे आणि अध्यक्ष रोहिदास नाना वाजगे यांनी दिली. आयोजित केलेल्या या बैठकीत संतोषदादा वाजगे, अनिल तात्या दिवटे, रोहिदास नाना वाजगे, हर्षल डेरे, सनी भालेराव, प्रसाद दिवटे, ओंकार दिवटे, अभिषेक दिवटे, शिवदास कोडिलकर, आशिष कोठारी, शरद दरेकर, नित्यानंद नेवकर, काका नेवकर, विजय आंबटकर, सुनील खळदे, निलेश जाधव इत्यादींसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर शिवाजी महाराज नवरात्र उत्सव समिती, प्रियदर्शनी मित्रमंडळ, बाळंतविडा सोहळा समिती आणि गावातील अनेक व्यापारी वर्ग उपस्थित होते.
सेना महाराज की.
आज बाबू पाटे यांनी यांना जो पाठिंबा स नाभिक समाजाने जाहीर केला, समाज बांधव नारायणगाव तालुक्यातील, नारायणगाव परिसरातील हा समाज नेहमी बाबूभाऊंच्या मागे राहिलेला आहे आणि आजही तो त्यांच्या मागे उभा आहे. संत सेना महाराज त्यांना यश देवो ही प्रार्थना.
प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.